हा जन्म मी ह्या लेकरासाठी अर्पण केलाय देवा, हा जन्म मी ह्या लेकरासाठी अर्पण केलाय देवा, निस्वार्थ भावनेने करते आहे सेवा. अजून एक जन्म तू माझ्यासाठी देशील का रे देवा, अजून एक जन्म तू माझ्यासाठी देशील का रे देवा. सुख दुःख नाती गोती सगळं विसरून गेले, सुख दुःख नाती गोती सगळं विसरून गेले, ह्या आईपणात मी माझं अस्तित्व हरवून गेले. सुख दुःख नाती गोती सगळं विसरून गेले, ह्या आईपणात मी माझं अस्तित्व हरवून गेले. हा जन्म मी ह्या लेकरासाठी अर्पण केलाय देवा, निस्वार्थ भावनेने करते आहे सेवा. अजून एक जन्म तू माझ्यासाठी देशील का रे देवा. इच्छा अपेक्षा काय असतात तेच विसरून गेले, इच्छा अपेक्षा काय असतात तेच विसरून गेले, कर्तव्य आणि जिम्मेदारीमध्ये मी स्वतःला हरवून गेले. हा जन्म मी ह्या लेकरासाठी अर्पण केलाय देवा, निस्वार्थ भावनेने करते आहे सेवा. अजून एक जन्म तू माझ्यासाठी देशील का रे देवा. ह्या लेकराची जिम्मेदारी आता माझ्यावर आहे देवा, ह्या लेकराची जिम्मेदारी आता माझ्यावर आहे देवा. माझ्या सेवेमध्ये मी कधीही कमी पडणार नाही देवा, कारण हे आयुष्य मी स्वतःसाठीचं जगणं कधीच सोडले देवा, कारण हे आयुष्य मी स्वतःसाठीचं जगणं कधीच सोडले देवा. हा जन्म मी ह्या लेकरासाठी अर्पण केलाय देवा, निस्वार्थ भावनेने करते आहे सेवा. अजून एक जन्म तू माझ्यासाठी देशील का रे देवा, अजून एक जन्म तू माझ्यासाठी देशील का रे देवा.